नमस्कार. आपण आता रुई परिसरामध्ये विठ्ठलनगर या भागात आहे. बारामती नगर परिषद बारामती यांना आपण वृक्षारोपण रुई भागामध्ये करण्यात यावं असं सांगण्यात आलं होतं. त्यांना पत्रव्यवहार केलेला होता. त्यानुसार बारामती नगर परिषद यांनी आपल्या विठ्ठलनगरमध्ये गट नंबर 61 प्लॉट नंबर 48मध्ये 80 झाडे लावलेले आहेत. ते आपण पाहू शकता. अशी सर्व झाडे लावलेले आहेत. ते चांगले मोठी झाडे आहेत आणि इथल्या नागरिकांना समाधान पण आहे. पण काही थोडंसं तक्रार आहे नागरिकांची की हे जी झाडे लावलेली आहेत तर ती झाडे दुसऱ्या ठिकाणी म्हणजे पाण्याच्या टाकीलगत लावल्यानंतर थोडंसं अजून व्यवस्थित वाटेल. तर ते थोडंसं आमची विनंती आहे बारामती नगर परिषद उद्यान विभाग यांना की ते झाडे त्या ठिकाणी स्थलांतरित करण्यात यावी. दिसताना पण योग्य वाटेल. इथल्या लहान मुलांना, ज्येष्ठ नागरिकांना त्याचा त्रास होणार नाही. तर याची आपण दखल घ्यावी आणि आम्ही आभारी आहे बारामती नगर परिषदेचे मुख्य अधिकारी रोकडे साहेब, उद्यान विभागाचे आगवणे साहेब, भिसे साहेब यांच्यामुळे हे काम पूर्ण झालेलं आहे. तरी अजून रुई भागामध्ये जे ओपन प्लॉट आहे त्या ठिकाणी आपण नगर परिषदेमार्फत अजून वृक्षारोपण करणार आहे. तर हे सर्व चांगला वृक्षारोपणाचा कार्यक्रम नगर परिषदेने हाती घेतलेला आहे. त्यांचे आम्ही आभारी आहे. धन्यवाद.